Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
मिरज तालुक्यात धक्कादायक प्रकार, आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर अज्ञातांकडून दगडफेक. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर दोन अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केल्याची धक्कादायक घटना मिरज तालुक्यातील जानराववाडी ते बेळंकी रस्त्यावर घडली आहे. सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झालेले नाही. मात्र आमदारांच्या गाडीच्या मागील लाईटचे किरकोळ नुकसान झाले आहे. घटनेनंतर दगडफेक करणारे दोघेही आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. या घटनेनंतर परिसरात क्षणिक तणावाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली. सध्या आमदार नायकवडी हे आमदार आपल्या दारी या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अभियानांतर्गत मिरज तालुक्यातील दौऱ्यावर आहेत. दररोज पाच ते सहा गावांमध्ये ते भेट देत असून आज जानराववाडीतून बेळंकीकडे जात असताना हा प्रकार घडला. पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे.